नमस्कार मंडळी, आज आपण बघतोय सुक्या बोंबीलची झणझणीत चटणी. एकदम कमी साहित्यात झटपट तयार होते. भाकरी चपातीसोबत खूपच टेस्टी लागते. तर चटणीसाठी मी इथे बारीक आकाराचे बोंबील घेतलेत. स्पेशली चटणीसाठी असे छोटेच बोंबील चांगले. मोठे बोंबील घेतले तर त्याचे काटे काढावे लागतील. तर हे आता कट करून घेऊया. हे बघा, ह्या पद्धतीने मागचा भाग थोडासाच काढते आणि डोक्याकडून असा ह्या पद्धतीने काढून घ्यायचा. त्यानंतर ह्याचे असे छोटे छोटेच तुकडे करून घेते. अशा छोट्या बोंबीलचे काटे पण काढावे लागत नाही. बोंबील साफ करून असे छोटे तुकडे करून झाले की काय करायचं, यात भरपूर पाणी ओतायचं. असं जरा चोळून घ्यायचं, म्हणजे त्याला चिकटलेली धूळ कचरा निघून जाईल. तर पहिलं पाणी काढले आणि पुन्हा दुसरं स्वच्छ पाणी घालून 5-10 मिनटं असंच पाण्यात ठेवून देते. तोपर्यंत मिक्सरच्या छोट्या भांड्यात घेऊया 5-6 तिखट हिरव्या मिरच्या, 8-10 लसूण पाकळ्या आणि थोडीशी कोथिंबीर. बस एवढंच. मिक्सरला पाणी न घालताच हे वाटून घेऊया. असं जरा दरदरीत वाटायचं. हे बघा, असं मस्त हिरवं वाटण झालं पाहिजे. कोथिंबीर थोडी जास्त घेतली तरी चालेल. इकडे बोंबील पाण्यात ठेवून 5-7 मिनटं झालेली आहेत. पुन्हा एकदा हलक्या हाताने चोळून घेते. पाणी खराब दिसत असेल तर ते पाणी काढून दुसरं स्वच्छ पाणी घालायचं. त्यानंतर बोंबील असे वरचे वर काढून घ्यायचे, म्हणजे धूळ कचरा राहिला असेल तर तो तळाला राहील. धुतल्यानंतर बोंबील एकतर चाळणीत काढायचे, नाहीतर मग ह्या पद्धतीने ताटाच्या खाली प्लेट ठेवून ह्याप्रमाणे ठेवून घ्यायचं, म्हणजे बोंबीलमधील पाणी पूर्णपणे निघून जाईल. काय करायचं, बोंबील असे निथळायला ठेवायचे, मग कांदा वगैरे कापायचा, म्हणजे तोपर्यंत त्यातील पाणी निघून जाईल. बोंबीलची चटणी आपण लोखंडी तव्यात बनवतोय, त्यासाठी तव्यात 2 पळी तेल घातलंय. तेल असं जरा पसरवून घेते, म्हणजे बोंबील तव्याला चिकटणार नाहीत. तेल जरा तापलं की ह्यात निथळलेले बोंबील घालून मीडियम टू हाय फ्लेमवर हे बोंबील तेलात परतून घेते. बोंबील खूप जास्त वेळ परतायची गरज नाही, 3-4 मिनिटातच गॅस बंद करायचा. बोंबीलमध्ये जर जास्त पाणी राहिलं तर अंगावर उडू शकतं, त्यासाठीच धुतल्यानंतर बोंबील व्यवस्थित निथळून घ्यावे लागतात. असे तेलावर थोडेसे परतून घेतले की चटणी खूप जास्त चविष्ट लागते. तर हे बघा, 3-4 मिनिटात असा बोंबीलचा जरा कलर बदलला की तेलातून काढून असे मिनिटभर तव्याच्या कडेवर ठेवले की त्यातील जास्तीचं तेल बाहेर पडतं. त्यानंतर ताटात काढून घेतलंय. आता अजून तेल न घालता ह्याच तेलात घालूया 2 बारीक चिरलेले कांदे. ह्याच्यामध्ये कांदा थोडा जास्तच लागतो. कांदा मिनिटभर परतला की तयार केलेलं मिरची लसूण कोथिंबीरचं वाटण घालूया. आवडत असेल तर लसणाबरोबर थोडंसं आलं पण घालू शकता.
हे सुद्धा मिनिटभर परतलं की एक बारीक चिरलेला टोमॅटो घातलाय. ह्याच्या आधी मी मेथी घालून बोंबील चटणी कशी बनवायची तेही दाखवलं आहे. तर बोंबील मेथीची भाजीसुद्धा खूप चविष्ट लागते, तुम्ही चॅनलवर जाऊन चेक करू शकता. आता गॅस कमी करून हे थोडा वेळ झाकण देऊन शिजवते. 2 मिनिटातच बघा हे जरा मऊ झालं की यात घालूया पाव चमचा हळद आणि चवीनुसार मीठ. कुठल्याही प्रकारचा मसाला, गरम मसाला ह्यात घालायची गरज नाही, तरीसुद्धा चटणी खूप भारी लागते. थोडंसं परतलं की मग ह्यात घालूया तेलावर परतलेले बोंबील. वरून थोडंसंच पाणी घालायचं म्हणजे बोंबील जरा मऊ होतील. मिक्स करतोय तोपर्यंत गॅस मिडियम ठेवू शकता, पण कोणाला कडक बोंबील आवडत असतील तर जे थोडंसंच पाणी घातलंय ते पण नाही घातलं तरी चालेल. आता झाकण देऊन मंद गॅसवर शिजवायचं. 6 ते 7 मिनिटात बघा साईडने असं छान तेल सुटलंय, बोंबीलसुद्धा मऊ झालेत. आता शेवटचा अर्धा मिनिट गॅस मिडियम करायचा, वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि गॅस बंद. तांदळाच्या भाकरीसोबत तर ही चटणी अप्रतिम लागते. भूक नसताना देखील 2 भाकरी खाऊ शकता, इतकी टेस्टी लागते. नक्की बनवून बघा, कशी झाली हे कळवायला विसरू नका. आवडल्यास लाईक आणि शेअरसुद्धा करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल thank you.